निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
पॉर्न व्हिडिओ बनवणारी टोळी लोणावळ्यातून गजाआड. लोणावळ्यात पॉर्न व्हिडिओ तयार करणाऱ्या टोळीला गजाआड करण्यात आलंय. दोन दिवसांपासून लोणावळ्यातील व्हिल्लावर हा सर्व गोरखधंदा सुरू होता. वेगवेगळ्या राज्यातून काही तरुण आणि तरुणी एकत्र आले होते. पोर्न व्हिडिओ तयार करत होते. काही व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागलेले आहेत. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी अठरा पैकी तेरा तरुण व पाच तरुणींना अटक केली आहे. हे पोर्न व्हिडिओ बनवून वेगवेगळ्या अश्लील ओ टी टी प्लॅटफॉर्मसाठी काही तरुण आणि तरुणी लोणावळ्यातील व्हिल्लावर पॉर्न व्हिडिओ तयार करत होते. भारतात पॉर्न व्हिडिओ तयार करणं कायद्यानं गुन्हा आहे. पॉर्न व्हिडिओ करण्यावर बंदी आहे. असे असताना देखील ही अठरा जणांची टोळी लोणावळ्यात बिनधास्त पॉर्न व्हिडिओ तयार करत होती. अठरा जणांमध्ये पाच तरुणींचा यामध्ये समावेश असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. हे सर्व तरुण आणि तरुणी भारतातील वेगवेगळ्या राज्यांतील आहे. घटनेची माहिती मिळताच लोणावळा ग्रामीण पोलिसांनी व्हिल्लावर छापा टाकून अठरा जणांच्या टोळींपैकी तेरा जणांना अटक केलेली आहे. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळावरून पोर्न व्हिडिओ शूट करण्यासाठी लागणारे कॅमेरे आणि इतर साहित्य देखील जप्त केलं आहे. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे.
नमस्कार. पुणे ग्रामीण पुलिस दल के पुलिस अधीक्षक माननीय पंकज देशमुख सर के मार्गदर्शन में लोनावला उप विभाग के लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन के हद में मलवली एरिया में पाटन गांव में एक बंगलों के ऊपर कल लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन के पुलिस निरीक्षक किशोर धुमाल, पी एस I Bharat Bhosle, A S I Darekar और ए एस I Walunjkar वहाँ पे एक गोपनीय इंफॉर्मेशन मिलने के बाद वहाँ चेक करने के लिए गए थे. वहाँ ये सामने आया है कि वहाँ पंद्रह लोग पॉर्न फिल्म की शूटिंग कर रहे थे और उनका ये मकसद था कि वो शूटिंग करके जो वेबसाइट्स और ऐप्स है उनके ऊपर वो पब्लिश करने की तैयारी वो कर रहे थे. तो फिर हम लोगों ने पंद्रह लोगों के ऊपर पंद्रह लोगों के ऊपर कार्रवाई किया है. उनके साथ साथ जो केयरटेकर और जो चलाने वाले लोग हैं, तीन लोग, उनके ऊपर भी हम लोग ने कार्रवाई किया है. टोटल अठारह लोगों में से तेरह लोगों को हम लोग ने अरेस्ट किया है और अठारह लोगों के ऊपर हम लोगों ने I P C two ninety two, two ninety three और I T act K sixty seven, sixty seven A और Indecent Representation of Women Act K section three four six seven के अंतर्गत हम लोग ने गुना दाखिल किया है. और ये चेन कैसा है और कौन-कौन इसमें इन्वॉल्व है, इस पूरे अ, को पता करने के लिए हमारा फर्दर इन्वेस्टिगेशन चालू है और इन्वेस्टिगेशन पुलिस निरीक्षक किशोर धुमाल कर रहे हैं.
पॉर्न व्हिडिओ बनवून वेगवेगळ्या अश्लील ओ टी टी प्लॅटफॉर्मसाठी काही तरुण आणि तरुणी लोणावळ्यातील व्हिल्लावर पॉर्न व्हिडिओ तयार करत होते. भारतात पॉर्न व्हिडिओ तयार करणं कायद्यानं गुन्हा आहे. पॉर्न व्हिडिओ करण्यावर बंदी आहे. असे असताना देखील अठरा जणांची टोळी लोणावळ्यात बिनधास्त पॉर्न व्हिडिओ तयार करत होती. Rajsatta News bureau, Lonavala.